Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कवठेमहांकाळ तालुक्यातील एका गावात सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचाराची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संशयित प्रमोद दादासाहेब सूर्यवंशी वय पस्तीस याच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत कवठेमहांकाळ पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, संशयित प्रमोद सूर्यवंशी याने पीडितेस तू दुसऱ्या मुलीशी बोलत आहेस हे तुझ्या घरच्यांना सांगेन, जर तू मला साथ दिली नाहीस तर मी आत्महत्या करीन अशी धमकी देऊन तिच्याशी जबरदस्तीने वारंवार शारीरिक संबंध ठेवले. जून ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत गावालगत असलेल्या जंगलात, स्वतःच्या राहत्या घरात आणि पीडितेच्या घराशेजारी असलेल्या शेतात नेऊन वारंवार तिच्यावर अत्याचार केला. या प्रकरणी पीडितेने दिलेल्या फिर्यादीनुसार प्रमोद सूर्यवंशी याच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर करीत आहेत.